नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agricoss खुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सगळ्यात पहिले स्वागत करतोय. टोमॅटो पिकामध्ये नवनवीन रोग, सोबतच भाजीपाला पिकामध्ये, कांदा पिकामध्ये, सगळं भाजीपाला फळबागामध्ये आपलं मार्गदर्शन आहे. आणि या मार्गदर्शनासोबत आपण आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे, टोमॅटो प्लॉटच्या वाट्या होणं, याचं कारण काय आहे, त्यानंतर आता काकांच्या जे काही प्लॉटवर झाल्या होत्या त्या 8 दिवसात कशा रिकवर केला आपण, त्याचे जे काही रिझल्ट आलेले रिझल्ट पण आपण शेअर करणार आहे आत्ता, बरोबर काका?
बरोबर.
आता सगळ्यात महत्त्वाचं आपण त्यांची इन्फॉर्मेशन जाणून घेऊ. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
विजय सुखदेव आवारे.
विजय सुखदेव आवारे.
हो.
आपण राहणार?
दोनगावनवाडी,
दोनगावानवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
सांत. हो.
सगळ्यात महत्त्वाचं आपल्या प्लॉटवर काय प्रॉब्लेम झालता,
या प्लॉटच्या आहे ना वाट्या होऊन चालले ते सर.
बरोबर?
हो.
नेमकी कशा प्रकारे झाल्या त्या?
म्हणजे असे पान आहे ना गोळा होऊन चालले आणि जे फुल होतं ते कुजून चाललं होतं.
पूर्णपणे हां, बरोबर.
अधिक म्हणजे पिवळसरपणा, व्हायरस आपला जो प्रकार म्हणतो तसा प्रकार.
पिवळसरपणाच खूप, हां, व्हायरसपणा जास्त होता. माझे नेमकी तुम्हाला माहिती कुठून मिळाली?
आम्ही ना जे यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला तुमची माहिती मिळाली.
पूर्णपणे.
हो.
म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट ज्यावेळेस चालू केली, बरोबर आहे?
हो. हो.
ट्रीटमेंट चालू केल्यानंतर आता दिवस किती आहे?
आज 8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
हो.
मी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही ऑफिसवर आले, शेड्यूल दिलं, किट दिलं, बरोबर आहे?
हो. बरोबर.
त्यानंतर साधारण 8 दिवसामध्ये जे काही मी न बघता लिहून दिलं ते प्रॉपर फॉलो झालं,
प्रॉपर म्हणजे कालपर्यंत जेवढे स्प्रे होते आम्ही दिले. हो.
मारले आणि 8 दिवसात रिझल्ट पण दिसले, प्लॉट मोकळा झालाय, 100% एकदम मोकळा दिसतोय का?
रिझल्ट. हो. अजून असं म्हणा 100% 75% आजपर्यंत ट्रीटमेंटच्या हिशोबानं क्लिअर झालं.
रिकवर झाला, क्लिअर झाला. आणि आधी किती टक्के होता?
आता तो अगोदर डिफेन्स इथं चालू होता तेव्हा विषयच नाही ना.
हा बरोबर. आल्या आल्या तुम्ही मला सांगितलं बाबा म्हणे सोडूनच द्यायच्या याच्यात कंडिशन मध्ये होता, म्हणजे त्याच्यात काही होणारच नव्हतं अशी कंडिशन होईल होती.
हो. नाही.
त्याच्यात एक डेमो पीस म्हणून आपण शेजारचा प्लॉट दाखवू शकतो, तिकडे फक्त झूम करून दाखवा 1-2 मिनिटं. शेजारचा प्लॉट पूर्णपणे गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. जर बघितलं आपण आता तर त्या प्लॉटच्या टेन्शनमुळे त्यांनी आपल्याकडे रजिस्टर केला, बरोबर आहे?
हो.
असं आपल्या प्लॉटवर घडून आता जर बघितलं आपण शेतकरी मित्रांनो तर इथं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जो काही व्हायरस होतो प्लॉटवर, तुम्ही पानाच्या वाट्यावर आता स्ट्रेसमधून बाहेर निघतोय, हा 100% व्हायरस झालेला झाड होता. स्ट्रेसमधून असं बाहेर निघतोय आणि ते हळूहळू अशा प्रकारे आपल्याला रिझल्ट दिसून येतो प्लॉटवर. आता जर बघितलं काका, जे काही तुम्ही शेड्यूल फॉलो केलं माझं, जे तिसऱ्या दिवशी ॲप्लिकेशन बोललो मी तुम्हाला, तिसऱ्या दिवसाचे डोळ्यांनी रिझल्ट दिसले, सहाव्या दिवसाचे दिसले आणि आठव्या दिवसाचे दिसले.
हो. बरोबर. हो. 6व्या दिवसात दिसले, 8व्या दिवसाचे दिसले.
8 दिवसात म्हणजे प्लॉटच मोकळा होऊ राहिला आज.
हो हो.
आज जे काही मी व्हिजिटला आलो शेतकरी मित्रांनो, आज खास म्हणजे मला तरी डाऊट होता बा थोडं तरी काहीतरी शिल्लक राहिलं असेल म्हणून मला एवढा अर्जंट बोलावत आहे. आता त्यानंतर माझा तुम्हाला जो काही प्रश्न आहे, जे काही आता एवढे टॉप टॉपचे कीटकनाशक तुम्ही मारले आणि पण मी एकदम किरकोळ म्हणून तुम्हाला ते जे काही एक छोटं दिलं होतं, बरोबर आहे, बायोलॉजिकलमध्ये, ते तुम्हाला रिझल्ट काय जाणवले, कशा म्हणजे आधी काय होतं नंतर काय झालं?
बरोबर. हो हो, बरोबर. म्हणजे आमच्या पद्धतीने मारलेल्या कीटकनाशकानुसार त्याची जी पांढरी माशी होती दुसऱ्या दिवशी तशीच दिसली.
हम्म हम्म
मग आम्ही थांबलो नाही, त्या दिवशी पाऊस होता म्हणून ते टाकलं.
हां,
दुसऱ्या दिवशी तुमचं कीटकनाशक मारल्यानंतर पांढरी माशी वगैरे काही कुठेच राहिली नाही, एकही दिसत नाही.
एकही दिसत नव्हती प्लॉटमध्ये, ती कंट्रोल मिळाली आणि बाकी चालना चांगली व्यवस्थित मिळाली.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक प्रॉडक्टचे रिझल्ट जर बघितलं आपण, H98 गेलं बरोबर, पंख बी गेलं, सॅमॅग्रो गेलं, ग्रीन चेन गेलं, सगळे काही जेवढे माझे प्रॉडक्ट आहे जे काही किटच्या माध्यमातून असतील तेवढे प्लॉटला गेले.
बरोबर. हो हो.
मला आता एक सांगा, H98 सोडलं, पंख सोडलं, सगळं सोडलं, बरोबर आहे?
हं, हो.
प्रत्येक प्रॉडक्ट सोडल्यानंतर डोळ्यांनी वरती रिझल्ट चमकायचा का?
प्रत्येक प्लॉट हळूहळू हळूहळू तिसऱ्या दिवशी प्रत्येक यानं रिझल्ट दिले.
नवीन नवीन रिझल्ट दिसत होते.
हो,
आणि आता बी फुलकळीचं ॲप्लिकेशन दिलंय, मी आल्या आल्या त्यांना बोललो. सगळ्यात महत्त्वाचं, आईच्या उदरात देखील आपण जर बघितलं तर 9 महिने 9 दिवस बाळ घेतं. तसंच हे पण आपलं बाळ आहे आणि याला कमीत कमी गर्भधारणा व्हायला 8 दिवस तरी लागतात.
बरोबर.
आपलं ॲप्लिकेशन जाऊन 4 दिवस झालेले, थोडी नॉर्मल फुलकळी निघते, काही चमकायला सुरुवात झालेली आहे.
हो.
आता जर बघितलं अजून 4 दिवसामध्ये, जसं मी बोललोय, पिवळा पूर्ण प्लॉट दिसेल, पितांबरी व्हरायटी जशी टोमॅटोची याची झेंडूची आहे तसाच आपला टोमॅटोचा प्लॉट चमकल.
हं.
आता सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, मी जे काही केलंय, आता तुमचा सगळ्यात महत्त्वाचं असेल पानाच्या वाट्या होणं, जो तुम्ही टायटल बघितलं असेल, जे काही इंस्टाग्राम यूट्यूबचं जे काही पहिलं थंबनेल आहे हा बघून तुम्ही जो काही उल्लेख करणार आहे, बस सर तुम्ही याच्यात काहीच सांगितलं नाही. याच्यामध्ये जर तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर मी काय केलेलं आहे ना ही व्हिडिओमध्ये दिसतं. काका आता मला एक सांगा, तुम्ही नुसतं कॉलवर मार्गदर्शन घेतलं असतं तर हे घडलं असतं का?
नाही, शक्य नाही.
पूर्ण किट फॉलो केला म्हणून हे दिसतंय डोळ्यांनी.
पूर्ण किट फॉलो केल्यामुळे.
सगळ्यात महत्त्वाचं, औषधांची क्वालिटी पण खूप महत्त्वाची आहे आज मार्केटमध्ये.
बरोबर.
ती जर क्वालिटी गेली तर झाडाला व्यवस्थित रिझल्ट मिळतात आणि रिझल्ट मिळाले तर झाड आपल्यासोबत बोलतं. आज झाड बोलतंय त्या दिवशी झाड चूप होतं आपल्यासोबत.
बरोबर.
आज त्याला काय लागतंय ना ते डोळा सांगताय डायरेक्ट आपल्याला, मला याची गरज आहे. आता नॉर्मली पिवळापणा दिसतोय, इड्डा फेरस मॅग्नेशियम सल्फेट जरी गेलं तरी ते काळोखी धरून घेईल. आता हे कधी दिसतंय, ज्यावेळेस त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी डिफिशियन्सी जाणवली दिसतीये तेव्हा दिसतंय. शेतकरी मित्रांनो, यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या प्लॉटवर जर असे प्रॉब्लेम आले असतील तर रिकव्हरीसाठी सगळ्यात महत्त्वाचं फॉस्फेरिक ॲसिड साधारण एकरी 3 किलो द्या. 3 किलो दिल्यानंतर त्यानंतर दुसरं जे काही ॲप्लिकेशन करायचं असेल तुम्हाला, दुसरं ॲप्लिकेशन करताना तुम्ही H98 आणि त्यासोबत 1261चं ड्रिप ॲप्लिकेशन करा, जेणेकरून तुमच्या प्लॉटच्या मुळ्या वगैरे व्यवस्थित डेव्हलप होतील. आणि त्यानंतरचं पुढचं शेड्यूल असेल ते तुम्हाला तर दिलंच जाईल, पण टेम्पररी जे काही शेतकऱ्यांचा माझ्यापर्यंत संपर्क होत नसेल त्यांनी ऑफिससोबत संपर्क करून माझ्यासोबत संपर्क करून घ्या. यासाठीच आणि अजून महत्त्वाची इन्फॉर्मेशन आता काकांना रिझल्ट आले त्यांनी तुम्हाला शेअर केले. तुमचं पण एक काम बनतंय का, आता जे काही तुम्ही माझा व्हिडिओ बघताय हा व्हिडिओ कमीत कमी तुमचे जे काही गरजू शेतकरी आहे, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, तुम्ही जसं व्हिडिओ बघितला माझ्याकडे आले.
हो.
आता हे जे काही गरजू शेतकरी ज्यांच्या प्लॉटवर असे प्रॉब्लेम आलेले, हाच प्रॉब्लेम नाही म्हणत मी, प्लास्टिक व्हायरस असेल, फुटव्याचा प्रॉब्लेम असेल, मुळीचा प्रॉब्लेम असेल, फुगवणचा प्रॉब्लेम असेल आणि फुलकळीचा प्रॉब्लेम असेल, सगळे प्रॉब्लेम 100% आपल्याकडे सॉल्व्ह होतात. त्यासाठी तुमचा प्लॉट रजिस्टर करा आणि त्या शेतकऱ्यांचा ज्यांचा होत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जे काही शेतकरी ग्रुप असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा सुकव्याचा प्रॉब्लेम जाणवायला लागला तो स्टॉप झाला, तो पण स्टॉप होऊन गेला.
हो.
अशा सगळ्या गोष्टींसाठी आपलं काम आहे. योग्य वाटलं तर नक्की आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा, आवडलं ते कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याचा फायदा व्हावा म्हणून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. बरोबर आहे?
बरोबर.
तो
तो लाल गेरवा वाढला तर तोही थांबला म्हणजे कंट्रोल
पूर्णपणे कंट्रोलमध्ये आला तो पण.
हो.
जागावर थांबून गेला.
ओके, पूर्ण प्लॉट दाखवून द्या शेवट. आता एकदम प्लॉट जर बघितलं या टोकापासून त्या टोकापर्यंत एकदम परफेक्ट आहे. सोबत ती व्हरायटी कोणती तिकडं?
ती योगी 3500.
योगी 35. तिची कंडिशन कशी होती?
तिची कंडिशन हिच्यापेक्षा खूप जाम होती.
खूप जाम होती.
हो.
100% मोकळी झाली का आता?
100% मोकळी होऊन राहिली.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, आता वेळ खूप कमी आहे माझ्याकडे, पुढच्या पण व्हिजिटला जायचं आहे, त्या हिशोबाने व्हिडिओ इथं थांबवतोय. तर काका मी आपला आभारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याच माध्यमातून तुमचा पण देखील आभारी, तुम्ही अमूल्य वेळ देऊन बघितला, तुमचा पण फायदा होणार आहे.
धन्यवाद.
आणि जर एवढं सगळं सांगून तुम्ही जर थोडं कानागाडी करत असाल किंवा चुकीची कमेंट करणार असाल, विचार करा, विचार करून कमेंट करा. धन्यवाद.